बुलढाणा तालुक्यातील येडगाव येथील पैनगंगा आदिवासी आश्रम शाळेतील तेरा विद्यार्थिनींना काल रात्री जेवणानंतर विषबाधा झाली. पाच मुलींची प्रकृती गंभीर आहे. सदर शाळा भाजपा जिल्हाध्यक्ष व माजी आमदार विजयराज शिंदे यांच्याशी संबंधित असल्याने खळबळ उडाली आहे. बुलढाणा तालुक्यातील येडगाव येथील पैनगंगा आदिवासी आश्रम शाळेत गुरुवारी रात्री जेवणानंतर घडलेली विषबाधेची घटना जिल्हाभर खळबळ उडवणारी ठरली आहे. कढी भात खाल्ल्यानंतर तब्बल तेरा विद्यार्थिनींना उलट्या आणि जुलाबाचा त्रास जाणवू लागला. प्रकृती खालावल्याने सर्व मुलींना तात्काळ बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आला. सध्या सर्व मुलींवर उपचार सुरू असून त्यातील पाच विद्यार्थिनींची प्रकृती चिंताजनक आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांनी याबाबत माहिती देताना अन्नातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. अन्नाचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहे. ही आश्रमशाळा भाजपा जिल्हाध्यक्ष व माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या अखत्यारीतील असल्याने प्रकरणाला राजकीय वळण लागण्याची शक्यता आहे. पालकात प्रचंड संतापाचे वातावरण असून अन्न व्यवस्थापनातील हलगर्जीवर चौकशीची मागणी केली जात आहे. दरम्यान विद्यार्थिनींच्या आरोग्यावर डॉक्टरांची सतत देखरेख सुरू आहे. जिल्हा प्रशासनाने तात्काळ चौकशीचे आदेश दिले असून दोषींवर कारवाईचे संकेत दिले आहेत.
तेरा मुली आलेल्या होत्या सिव्हिलमध्ये की ज्यांना उलटी, मळमळ वगैरे या हे सिम्पटम्स होते आणि त्याच्यापैकी पाच आमच्याकडे ॲडमिट आहेत. बाकीच्यांना असं मायनर काही सिम्पटम्स होते, ते सुटी करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांनी आम्हाला असं सांगितलं की रात्री थोडंसं भात वगैरे, कढी भात खाल्ल्यामुळं थोडंसं मळमळ वगैरे सुरू झाली. पण सध्या ते जे विद्यार्थी आमच्याकडे ॲडमिट आहेत ते स्टेबल आहेत, त्यांना काही त्रास नाही आहे.